मित्रांनो, आपण भूताचे किस्से ऐकतो. भूताचे किस्से ऐकताना आपल्याला खूप भीती वाटते. आपण तेवढ्या पुरतं ऐकतो आणि सोडून देतो. पण जोपर्यंत हे जे किस्से आपण ऐकतो तसे किस्से आपल्याबरोबर घडत नाही तोपर्यंत आपला विश्वास बसत नाही. मित्रांनो, अशीच एक घटना मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये घडली होती. ही घटना 2015 मध्ये घडली होती. एका बाईला आपल्या पोटातली दोन मुलं गमवावी लागली. मित्रांनो, अशाच सत्य, मिस्टिरियस, हंटेड, हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता स्टोरी स्टार्ट करू. मित्रांनो, ही जी घटना आहे ही घटना बोरिवलीमध्ये घडली होती. बोरिवलीमध्ये न्यूली मॅरिड एक कपल होतं. त्यांच्या लग्नाला काय एक 6-7 महिनेच झाले होते. शुभम आणि पल्लवी. पल्लवी ही प्रेग्नंट होती आणि शुभम आणि ती एका बोरिवलीमध्येच एका फ्लॅटमध्ये राहायचे. पण काही कारणामुळे फ्लॅटचं लिकेज होतं, काही छतातनं पाणी यायचं, त्यामुळे त्यांना घर बदलायचं होतं आणि ते घर बघतच होते आणि त्यांना घरही मिळालं. बोरिवलीमध्येच एका ठिकाणी घर मिळालं. आता हे घर बघायला गेले आणि घर त्यांना पसंत पडलं. पण पल्लवीच्या डोक्यात ते घर बघून तिच्या मनामध्ये एक भावना येत होती की या घरात काहीतरी आहे आणि काहीतरी विचित्र जास्ती काहीतरी आहे. आता नाईलाज होता, त्यांना अर्जंट घर बघायचं होतं कारण पल्लवी प्रेग्नेंट होती, त्यांना अर्जंट शिफ्ट व्हायचं होतं. त्यांनी आता ते घर घेतलं आणि तो जो घर ओनर होता तो खूप कॉपरेटिव्ह होता. त्यांनी ह्यांना खूप मदत केली सामान शिफ्ट करायला वगैरे. आता हे दोघ जण तिथं शिफ्ट झाले आणि ओनर त्या दिवशी त्यांना हे नक्की बोलला होता की तुम्ही इथं नक्कीच होम हवन घाला, मग तुम्ही तिकडे राहायला जा. आता हे दोघ जण येऊन एकच दिवस झाला होता. जे सामान आणलं होतं ते तसंच पडलं होतं, बॅगा बंदच होत्या. आता ह्यांनी एक पंडित बोलवला, भटजी बोलवला आणि त्यांनी ज्या दिवशी होम घालायचं त्या दिवशी त्या पंडितला बोलवलं. आता जो पंडित होता, जो ब्राह्मण होता, आता होम स्टार्टच करणार आहे तर अचानकच तो ब्राह्मण म्हणाला की मी करणार नाही, मी होम घालणारच नाही इथं, मी करू शकत नाही, तुम्ही पण इथनं निघा, कारण इथं खूप वाईट शक्ती आहे, जी शक्ती तिच्या समोर मीही काय नाही करू शकत, तुम्ही पण शहाणे असताल तर इथनं निघा. आता हे पल्लवी आणि शुभम हे शिकलेले होते, त्यामुळे ह्यांनी ही जी गोष्ट होती, ही जे ब्राह्मण बोललेला, ही घटना त्यांनी सिरियसली नाही घेतली. तो ब्राह्मण तर निघून गेला, त्यांचा होम तर नाहीच झाला, पण ते तिथे राहू लागले. आता यांना तिथं येऊन 5च दिवस झाले होते. एक दिवस काय झालं, सामान हाय तसंच होतं, त्यांनी सामान लावलंही नव्हतं. पल्लवी रात्रीच्या वेळी तिचे जे कपडे होते बॅग मधले ते काढत होती आणि कपाटामध्ये ठेवत होती आणि शुभम बाहेर बेडरूम मध्ये झोपला होता. ती कपाटात घेऊन चालली होती ठेवायला, तर तिला अचानकच कपाटावर एक बाई बसलेली दिसली. तिने पांढरे कपडे घातले होते आणि तिचं अंग आणि कुठल्याही अँगलनी ती कुठल्याही अँगलनी नॉर्मल वाटत नव्हती. तिला बघून असं वाटत होतं हे भूत प्रेतच आहे. आणि ती बाई कपाटावर बसून पल्लवीकडे बघून विचित्रपणे हसत होती आणि तिच्याकडे एकटक बघत होती. ते बघून पल्लवी खूप घाबरली आणि ती जे ड्रावर मध्ये कपडे ठेवत होती ती पळताना तिचं बोट ड्रावर मध्ये अडकलं. आता ती एवढी घाबरली होती की तिला त्या रूमच्या बाहेर पळायचं होतं. तिने झटकन आपलं बोट ओढलं तर बोटाचा तुकडाच पडला आणि ते तिथं रक्तबंबाळ झालं पूर्ण, म्हणजे ती जी जागा होती पूर्ण रक्ताने भरली. पल्लवी कशी बशी बाहेर आली. एक खुर्ची होती, त्या खुर्चीला तिचा पाय लागला आणि ती पल्लवी पोटावर आदळली. आता ती प्रेग्नंट होती, तिचं जे मूल होतं ते पोटातच मेलं होतं. आता ही जी घटना तिने नवऱ्याला सांगितली. आता हे आता कसं असतं, शिक्षण माणसाला जास्त आहे आणि आत्ताच्या काळामध्ये ह्या गोष्टी कोण मानत नाही. पल्लवीने नवऱ्याला सांगितलं की माझ्याबरोबर असं असं घटना घडली, मी असं असं बाईला पाहिलं. त्यांनी ते नॉर्मल घेतलं, बोलला तू काहीतरी भास झालाय तुला, तू नको जास्त विचार करू, काय नाही, आता झालं, आता आपल्या नशिबात नव्हतं, आपण पुन्हा ट्राय करू, आपल्याला होईल परत मुलग, जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ. आता ह्या घटनेला 5-6 महिने झाले होते. आता यांनी पल्लवी जी होती ती पुन्हा प्रेग्नंट होती. आता तिच्या नवऱ्याने शुभमनी हे ठरवलं होतं की आता मी पल्लवीची जास्ती काळजी घेणार आणि पल्लवीनेही स्वतःला समजवलं होतं की आता आपण जास्ती ओझी उचलायची नाही, काय नीट आपण जपायचं आपल्याला स्वतःला. आता पल्लवी एक दिवस असं दुपारची वेळ होती, 2-2:30ची वेळ होती, शुभम कामाला गेला होता, ही एकटीच घरात होती आणि ती भांडी घासत होती. तर भांडी घासताना तिचा जो हॉल होता त्या घराचा, तिला जाणवलं कोणतरी मुलं तिथं आलीत घरामधून, पळतात इकडं तिकडं, सामान उचलण्याचा आवाज येतो, सामान ठेवण्याचा आवाज येतो. पल्लवीने पहिलं तर इग्नोर केलं की असतील बिल्डिंग मधली दुसरी कोणतरी पोरं येऊन आपला दरवाजा उघडा असेल, आत आले असतील, त्यामुळे पुन्हा काम करायला लागली. पण तो जो आवाज होता तो लिटरली तिच्याच घरात येत होता. त्यामुळे पल्लवी उठली आणि बाहेर हॉलमध्ये गेली, बघतोय तर कोणी नाही. तिने आता दार लावलं आणि पुन्हा भांडी घासत बसली. आता तिची जी भांडी होती ती स्टीलची होती. पल्लवी भांडी घासत होती आणि अचानक तिचं लक्ष एका ताटावर गेलं. तर ताटामधनं तिला मागं तिच्या एक विचित्र विद्रूप बाई दिसली आणि दोन मुलं दिसली. ते बघून पल्लवी खूप घाबरली आणि किंचाळली. तिच्या हातून सगळी भांडी पडली आणि पल्लवी त्यांना बघत बाहेरच्या रूम मध्ये पळत सुटली, म्हणजे हॉलमध्ये. तर ती त्यांच्याकडे बघत असल्या कारणामुळं पुन्हा एका भिंतीला धडकली आणि पोटावरच पडली. आता ही दुसरी वेळ होती. आता तिचं पुन्हा पोटातल्या पोटाचं बाळ मेलेलं होतं. ती खूप रडत होती. आता तिचा नवरा आला, शुभम आला. शुभमला घडलेली सगळी घटना सांगितली. शुभम पण खूप रडला. आता त्या दोघांनी जो घराचा ओनर होता त्यांना बोलवलं. तो ओनर आला. तो ओनरला विचारलं, काय प्रकारे आम्ही इथं राहतोय तर आम्हाला असे अनुभव येतात, ते नक्की काय प्रकारे तुम्ही आम्हाला उलगडून सांगता का? त्या ओनरने सांगितलं की मी जेव्हा इथं आलो 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस ह्या घराचा जो ओनर होता त्यांनी मला सांगितलं होतं की इथं एक बाई तिच्या नवऱ्याने ती दुसऱ्या बाईसाठी तिला सोडलं होतं. तिला 2 मुली होती, एक मुलगा 7 वर्षाचा होता, एक 9 वर्षाचा होता. ती बाई धुणं भांड्याचं काम करायची, ती ह्या घरात राहायची. पण त्यांनी, तो जो घरमालक होता त्यांनी मला हे नाही सांगितलं की त्या बाईचं पुढं काय झालं. फक्त एवढं बोलला होता की तुम्ही ह्या घरात राहायला जायच्या अगोदर शांती होम हवन करा, मगच तिकडे राहायला जावा. आम्ही केलं, आम्हाला काय एवढा जाणवलं नाही. आम्ही 1 वर्षामध्ये दुसरीकडे शिफ्ट झालो. पण तुम्ही केलंय का होम हवन तुम्ही इथं शिफ्ट व्हायच्या अगोदर? शुभम आणि पल्लवी बोलले की हो, आम्ही घातला होता होम हवन, पण म्हणजे ज्या दिवशी होम करणार होतो त्याच दिवशी जे भटजी होते ते आले आणि त्यांनी नकार दिला. त्यांनी आम्हाला हेही सांगितलं की ह्या घरात तुम्ही राहू नका, इथं खूप विचित्र मोठी शक्ती आहे, जी मीही त्या शक्तीसमोर काही नाहीये, तुम्ही शाने असाल तर इथनं घर सोडा. पण आम्ही लक्ष नाही दिलं, आम्ही दुर्लक्ष केलं. आता ही घटना जेव्हा त्यांना कळली, पल्लवी आणि शुभमला, त्यांनी आता ठरवलं की आता लवकरात लवकर हे घर सोडायचं आणि दुसरीकडे घर बघायचं. आता ते दुसरीकडे घर बघत होते आणि त्यांना घरही मिळालं. आता ते दोघ जण सामान शिफ्ट करत होते. तर आता सगळं सामान तर शिफ्ट झालं होतं, फक्त त्यांचा जो बेड होता तो बेड राहिला होता. आता पल्लवी आणि शुभम ते बेड थोडा हलवला त्यांनी, तर बघतात तर काय, बेडच्या खाली 400 ते 500 ओढलेल्या अर्ध्या अर्ध्या बिड्या दिसल्या त्यांना. आता ते दोघं शॉक की आपल्या घरात तर कोणच नाही आणि हे बिड्या वगैरे तर आपल्या इथं कोण ओढत नाही, मग कोण ओढून गेलं एवढ्या बिड्या? आणि आपण इथं आलो त्यावेळेस सगळं साफ केलं होतं, मग ह्या बिड्या आल्या कुठून? मित्रांनो, शुभमला आणि पल्लवीला आजही तोच प्रश्न आहे की त्या बेडच्या खाली एवढ्या बिड्या आल्या कुठून, जेव्हा आम्ही सगळं साफ केलं त्याच्यानंतरही.
मित्रांनो, आज शुभम आणि पल्लवी दुसरीकडे शिफ्ट झाले, ते आता दहिसरमध्ये राहतात. पण त्यांच्या डोक्यात आजही तोच प्रश्न आहे की तिथं बिड्या आल्या कुठून आणि ती जी बाई होती, जी दोन मुलांबरोबर राहत होती, ती बाईचं पुढं काय झालं, तिच्याबरोबर नक्की काय झालं आणि तीच बाई दिसत होती का आपल्याला? मित्रांनो, ही जी घटना आहे, ही घटना आम्हाला पल्लवी आणि शुभमनीच पाठवली. आज ते दहिसरमध्ये राहतात. त्यांनी आम्हाला ही घटना पाठवली आहे आणि असं म्हणतात की तिथं आजही एक फॅमिली राहते त्याच घरामध्ये, जॉईंट फॅमिली आहे, पण त्यांच्या घरात एकही लहान मूल नाही. मित्रांनो, किती वेळा असं होतं की आपण एखादी वास्तू घेतो किंवा आपण रेंटने राहायला जातो तिथं, तर आपण तसंच जातो. आपल्याला माहित नसतं की त्या वास्तूचा इतिहास काय आहे, तिथं काय काय घडलंय. मित्रांनो, आपण कधीही कुठेही नवीन घरी राहायला जाऊ, नवीन जागी राहायला जाऊ किंवा रेंटने जाऊ, होम हवन शांती ही नक्कीच केली पाहिजे. धन्यवाद.